नमस्कार, आपण <clears throat> पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. इकडं नगर परिषद आणि नगरपंचायत निव- निवडणुकीची लगीनघाई सुरू आहे, तर तिकडं तुळजापूरचे आमदार, मूळचे तेर तालुका जिल्हा धाराशिव येथील रहिवासी राणा जगजितसिंह पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव मल्हार पाटील यांचा विवाह आता या या सप्ताहाच्या अखेरच्या दिवशी तुळजापूर न शहराच्या नजीक हो होणार आहे. हा विवाह सोहळा अतिवृष्टी, पूर यामुळे जी जिल्ह्याची अवस्था झाली आहे त्यामुळं आम्ही साध्या स्वरूपात करणार आहोत अशी एक जाहिरातच काल राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्या पत्नी अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्या वतीनं जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्याचबरोबर समाज माध्यमांवरूनही ते सांगण्यात आलं आहे. राणा जगजितसिंह पाटील यांनी परिस्थिती स्थिर स्थावर जिल्ह्यातील परिस्थिती स्थिर स्थावर झाल्यानंतर आपण या लग्न सोहळ्याचा वेगळा असा कार्यक्रम करणार असल्याचंही त्या जाहिरातीत म्हटलेलं आहे. राणा जगजितसिंह आणि अर्चना यांचे यांना दोन मुलं आहेत, त्यात मल्हार एक आहे. मल्हार यांचं शिक्षण मुंबईतच झालेलं आहे आणि मल्हार यांची जी सह होणारी सहचारिणी चरिणी आहे ती पण मुंबईतलीच आहे. साक्षी असं राणा पाटील घराण्यात येणाऱ्या सुनबाईचं नाव असून त्या हा विवाह आंतर जातीय आणि आंतरधर्मीय असणारा असल्याची माहिती मिळत आहे. या विवाह सोहळ्यात तसे पाटील कुटुंबातील निकटचे नातेवाईक उपस्थित राहणार निश्चितच असून त्याचबरोबर डॉक्टर पाटील यांच्या काळापासून आजपर्यंत जे जे महत्त्वाचे असे राजकीय नेते जिल्ह्यातील आहेत ते पण आणि महाराष्ट्रातील पण अनेक नेते उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. रा मल्हार आणि साक्षी यांचा होऊ घातलेल्या विवाह सोहळ्यास आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा आणि अभिनंदन. मराठवाड्यातील सर्वात प्रथम उभा राहिलेला सहकार तत्वावरील तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना तो आता <clears throat> प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली भैरवनाथ ग्रुपकडे <clears throat> भाडेतत्वावर चालवण्यास देण्यात देण्यात आलेला आहे आणि भैरवनाथ ग्रुपतर्फे हा यंदा चौथा गळीत हंगाम सुरू असणार चालू आहे आणि तो सुरळीतपणे सुरू आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षीच्या गळीत हंगामात ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी तेरणा सह तेरणा कारखान्याला ऊस गाळपासाठी दिला होता त्या सर्व शेतकऱ्यांना प्रति टन दोनशे रुपये याप्रमाणे भाव प्रमाण आपण वाटप करणार असल्याची घोषणा माजी मंत्री परांडा भोमवाशीचे आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी गेल्या आठ दहा दिवसापूर्वीच केली होती आणि काल प्रत्यक्षात सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात आणि भैरवनाथ <clears throat> पतसंस्थेत पैसे वर्ग कर करण्यात आलेले आहे अशी माहिती भैरवनाथच्या या युनिट क्रमांक सहाचे काम पाहणारे जिल्हा मजूर मजूर फेडरेशनचे संचालक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असलेले <clears throat> Keshav Sawant यांनी केली आहे. तेव्हा शेतकऱ्यांनी आपण आपलं तेथे जाऊन आपल्या नावाची खात्री करून रक्कम उचलावी असा त्यांनी सांगितलं आहे. यावर्षी आपण इतर कारखान्यापेक्षा किमान पन्नास रुपये अधिकचा प्रतिटन भाव देणार असल्याची माहिती गेल्या आठवड्यातच तानाजी सावंत यांनी दिली होती आणि केशव सावंत यांनी पण ऊस उत्पादकांना योग्य असा भाव कारखाना देईल अशी ग्वाही परत दिली आहे.
दोन हजार पंचवीसचा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिव दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे.
धाराशिव जिल्हा हा खो खो या खेळासाठी पण तसा सर्व महाराष्ट्रात नव्हे देशात परिचित आहे. नुकतीच परभणी येथे चौदा वर्षाखालील मुलांची राज्य मुलं आणि मुलींची राज्यस्तरीय खो खो स्पर्धा, अजिंक्यपद खो खो स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी धाराशिव जिल्ह्यातील मुलं आणि मुलींचे संघ सहभागी झाले होते. आणि मग या याच्यात <clears throat> धाराशिवचा चौदा वर्षाखालील मुलांचा खो खो संघ यानं राज्यस्तरीय अजिंक्यपद पटकावलं आहे आणि अजिंक्यपद पट पटकावल्यामुळे या संघ संघाचं जिल्हाभरातून कौतुक कर होत आहे. त्याचबरोबर खो खो संघटनेत <clears throat> चे काम पाहणारे खो खो मार्गदर्शक, खो खो खेळणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करणारे प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव यांनीही या संघाचं कौतुक केलं आहे. विशेष बाब म्हणजे ह्या चौदा वर्षी वर्षाखालील खो खो च्या संघात पत्रकार मित्र सुधीर पवार यांचा वेदांत हा चिरंजीव पण एक खेळाडू म्हणून सहभागी झाला होता. त्यानंही या संपूर्ण स्पर्धेत आपल्या खेळाची वेगळी अशी चुणूक तिथं दाखवलेली होती. आता आपण इथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.